मित्रांनो नमस्कार. जागतिक सूर्यनमस्कार दिनाच्या निमित्ताने पतंजली योग समिती आरमोरी यांच्या वतीने नगर परिषद उद्यान आरमोरी येथे भव्य व शिस्तबद्ध सामूहिक सूर्यनमस्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पहाटेच्या प्रसन्न वातावरणात योग साधनेचा हा उपक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर दिनेश रोकडे, जिल्हा कार्यक्रम आयोजक आयुष डॉक्टर सरोज कुते, नगरसेवक अक्षय बागडे, जिल्हा प्रभारी सत्यनारायण चकनार पवार, तालुका प्रभारी राजश्री राऊत, डॉक्टर अपर्णा टेंबरे यांच्यासह गुलाब मने, धनंजय कांबळे, साक्षी कुंभारे तसेच आरमोरी शहरातील असंख्य योग साधक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सुंदर कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत मान्यवरांचे स्वागत सुंदर रोपटे देऊन करण्यात आले. ही बाब उपस्थितांच्या विशेष कौतुकास पात्र ठरली. यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून योगाचे महत्त्व सांगितले.
हरिद्वारला जाऊन आलेले किती लोक आहेत? आहेत का? हा, स्वामीजींचा किती मोठा कार्यक्रम आहे, या जगात नाही आहे अशी व्यवस्था. आणि आज सुवर्ण दिवस असा आहे की critical critical centre critical care centre हरिद्वारमध्ये आज उद्घाटन कार्यक्रम आहे साडे दहा वाजता. आणि बहुतेक कोणीतरी देशाचे प्रधान येतील त्या उद्घाटनासाठी. आजच सकाळी स्वामीजींनी आपल्या मार्गदर्शनात सांगितलं, आज उद्घाटन आहे आणि आपण सर्व निरोगी राहावं, रोज प्राणायाम करावं.
चालू आहे. आणि तुमच्यापैकी योगा टीचर कोण कोण आहे?
हात वर करा ग योगा टीचर. योगा टीचर सगळ्यांनी हात वर करा.
सर्वांनी रेग्युलर योगा घ्यायचा आहे, ग्रुपवर फोटो टाकायचा आहे. गावातल्या लोकांना त्याचं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होईल असं काहीतरी काम करा. योगाचं महत्व आता दिवसेंदिवस लोकांपर्यंत पोहोचत आहे, पटत आहे. योगाशिवाय दुसरा मार्गच नाही आहे. घरचे काम हा योगाचा सबस्टिट्यूट नाही आहे, ठीक आहे. तर आम्ही तर पस्तावा करतो की आम्ही आरमोरीत राहत नाही, अदरवाईज आम्ही रोज इथे आलो असतो, तुम्हाला जॉईन केलो असतो. आणि इथे येऊन आम्हाला खूप पॉझिटिव्ह वाटत आहे. या वर्षाच्या पहिल्या महिन्यातच आम्ही इथे आलो आणि तुमच्यासोबत ही ऊर्जा इथे घेऊन चाललो आहे. आम्ही वारंवार दर महिन्याला येऊ कमीत कमी आणि तुम्हाला जॉईन करू अशी आमची इच्छा आहे. खूप खूप धन्यवाद.
सुरू आहे आणि आरमोरी आता जसं सांगत आहे, सात ठिकाणी आपले निशुल्क योग वर्ग दिसत आहेत. हे आरोग्यवर्धिनी व्यतिरिक्त वर्ग आहे. आरोग्यवर्धिनी कार्यक्रमात आपले योग शिक्षक दिसतच आहे. आपले सात ते आठ, कमीत कमी आता मोजले मी दहा पर्यंत आहेत आपले टीचर्स इथं उपस्थित आणि त्यांचे पर्सनल वर्ग सुद्धा सुरू आहेत. एकंदरीत सर्वांच्या होलिस्टिक हेल्थसाठी जे कार्य सुरू आहे ते खरंच उत्कृष्ट आहे, प्रशंसनीय आहे आणि यासाठी आपले खरंच आभार. आणि सर्वांची हेल्थ तुम्ही वर उंचावत आहे आणि सोबत कार्य करत आहे, यासाठी खरंच आभार. आरोग्यवर्धिनी कार्यक्रमात आपले कार्य अजून समोर वाढत चालू द्या, वाढू द्या. आयुष्मान आरोग्य मंदिर स्तरावर आपले सर्व कार्य दिसू द्या, याला प्रचिती येऊ द्या. वरून मीडिया कन्सल्टंट आणि समोर संचालकांचे निर्देश आहेत की वर्ग आपण घेत आहे, आपले कार्य दिसत नाही. पब्लिक पब्लिसिटी थोडं करा. फेसबुक, इंस्टाग्राम, आपले sub centre, P S C, R H S C H यांचे वेगवेगळे पेजेस आहेत, त्यावर आपले योग वर्ग पोस्ट करत चला.
सर या सर.
बोलवलं आणि स्थान दिलं आणि वेळ दिला, खरंच धन्यवाद.
शुभेच्छा. मला या ठिकाणी बोलवून माझा सत्कार केला आणि मला संधी दिली इथं बोलण्याची, त्यांच्यापुढे सर्वांचे धन्यवाद. आणि योगा असा नेहमी बोलत चला, <laughs> योगा करासाठी आमचं थोडं वजन वाढलेलं आहे, वजन ते आपलं वजन कमी करण्यासाठी नटराज भाऊ बोलत चला थोडंसं. ठीक आहे, धन्यवाद.
ओके. यानंतर मित्रांनो, सर्व योग साधकांनी एकत्रितपणे सामूहिक सूर्यनमस्कार करण्यास सुरुवात केली. ठराविक तालावर व शिस्तबद्ध पद्धतीने प्रत्येक सूर्यनमस्कार सादर करताना संपूर्ण उद्यान उद्यान योगमय वातावरणाने भारावून गेले. युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून आरोग्याबाबत जागरूकतेचा संदेश दिला.
भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ
यानंतर साक्षी कुंभारे व राजश्री राऊत यांनी सूर्यनमस्कार व योगाचे महत्त्व पटवून दिले. यामध्ये त्यांनी सांगितले की शारीरिक, मानसिक फायदे तसेच निरोगी जीवनासाठी नियमित योगाभ्यासाची गरज यावर सविस्तर प्रकाश त्यांनी टाकला. सूर्यनमस्कारामुळे शरीरातील सर्व अवयव सक्रिय होतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि मन प्रसन्न राहते असे मत त्यांनी व्यक्त केले.
पूर्वधृतशङ्खचक्र. ॐ मित्राय नमः.
एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा,
अकरा,
बारा, बारा.
ओम अर्काय नमः.
नमस्कारासन, ऊर्ध्वहस्तासन, पादहस्तासन,
अश्वसंचालन,
पर्वतासन, साष्टांगासन, भुजंगासन, पर्वतासन, वामसंचालनासन, पादहस्तासन, ऊर्ध्वहस्तासन, नमस्कारासन.
ओ
वेळ सोडायला भस्त्रिका प्राणायाम पूर्ण छाती भरून घ्यायचा आहे. पूर्ण आपले फेफडे भरून घ्यायचे आहे.
त्याच्यामुळे आपली छाती मजबूत होत आहे. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. आपण आपल्या छातीमध्ये जे ब्लॉकेजेस असतील त्याचा
योगाचं राजा म्हटलेला आहे कपालभातीला. आपल्या शरीरामध्ये कुठंही आपल्याला कुठेही गाठ असेल, डोक्यापासून तर पायापर्यंत कपालभातीने या प्राणायामाने विरघळल्या जाते. मोठे मोठे रोग दूर होतात. कपालभाती म्हणजे महा औषध, अविरत करायला पाहिजे. ज्याला जास्त डिसीज आहे कोणत्या रोगाचे, त्यांनी आपल्याला एक एक दीड दीड तास, पंधरा पंधरा वीस वीस मिनिट कपालभाती करायला पाहिजे. ज्याला बीपी वगैरे आहे त्यांनी थोडं हळूवार स्ट्रोक घ्यायचा आहे. जनरली कपालभातीमध्ये बीपी वाढतो आणि नंतर नॉर्मल होऊन जातो. आपल्या पोटामध्ये जे पूर्ण आर्गन आहे, किडनी आहे, लिव्हर आहे, गर्भाशय आहे, पॉलिसिस्टिक ओव्हरी यांचा सुद्धा या कपालभातीने फायदा होतो. ज्यांना पिरियड अनियमित नाही त्यांना सुद्धा हे कपालभातीनं चांगला पिरियड यायला लागतो आणि सगळे रोग दूर होतात कपालभातीने. आपण त्याला जागे करत आहोत, स्ट्रोक देऊन आपण त्यांना जागे करत आहोत. हे सुप्त रूपामध्ये आपल्या शरीरामध्ये रोग गुप्त रूपामध्ये दडून बसलेला आहे, त्यांना आपण जागे करत आहोत, उठवत आहोत. कपालभातीचं एवढं महत्व आहे.
अंगठ्याने कानपळी बंद करा. तीन बोट. ओमचा मनामध्ये उच्चार राहू द्या लांब. आणि हे आपण जेवढा वेळ करू, जेवढा जास्त वेळ दीर्घकाळ करायचा प्रयत्न करू, तेवढा आपल्या मनावरचा शरीरावरचा ताण दूर होतो आणि आपल्याला याच्यामुळे एकाग्रता साधता येते. ही क्रिया जेवढ्या वेळा तुम्ही कराल, ज्याला निद्रेचा त्रास असेल, ज्याला अन्य त्रास असतील, ते सगळे याच्यामुळे दूर होतात आणि आपण कुठेतरी स्थिरावतो. आपल्या मनाला शांती याच्यामुळे मिळते. याच्यामुळे आपण एकाग्रता साधायचा प्रयत्न करतो आणि विचलित मन आपण शांत करायचा प्रयत्न करत आहे. याच्यामुळे आपलं हा प्राणायाम आपल्याला असं आहे की रात्री सुद्धा आपल्याला करता येईल. आपलं मन याच्यामुळे स्थिर राहते.
यानंतर आहे ओंकार.
याच्यानंतरचा प्राणायाम आहे उद्गीत प्राणायाम, ओंकार. लांब श्वास घ्यायचा आहे. आपल्या शरीराला जेवढा लांबपर्यंत तुम्हाला पोहोचवता येईल तेवढा लांब तुम्ही पोहोचवायचा आहे. ओमचा उच्चार राहू द्या. इथे आपल्याला ध्यान मुद्रा लावायचा प्रयत्न करा आणि आपलं लक्ष आपल्या दोन भुवयांच्या मध्ये, भ्रुकुटीच्या मध्ये आज्ञाचक्र आहे तिथे केंद्रित करायचा प्रयत्न करत आपण लांब ओमचा उच्चार करू. याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये एक विशेष भ्रामरी आणि उद्गीतमुळे कंप तयार होत आहे. शांत राहत आपल्या परमेश्वराला आपण साक्ष ठेवत आहे. आपण निसर्गाच्या सान्निध्यात बसलेलो आहे. परमेश्वराची मूर्ती आपल्या समोर आहे. आपण ध्यानस्थ राहत ध्यान करूया. प्रत्येकाचा आपल्याला धन्यवाद मानायचा आहे जे इथे सकाळी सगळं आपलं सोडून, आपली निद्रा सोडून, निद्रा नाश करून आपण जे इथे आलेलो आहे त्या सगळ्यांचं मी धन्यवाद मानते. हे प्रभु, आपका धन्यवाद है. आप हर पल हर क्षण हमारे साथ हैं, इसलिए आज का दिन हमारे जीवन का सर्वोत्तम दिन है, सर्वश्रेष्ठ दिन है. प्यार, आदर, सम्मान, प्रशंसा, जैकपॉट, गुड न्यूज से भरा हुआ है. हमारे भीतर असीम शक्ति है, असीम शांति है, असीम शांति है. हमारे पास प्रचुर मात्रा में धन है जिसका हम सदुपयोग करते हैं. हमारे संपर्क में आने वाली हर व्यक्ति, वस्तु, जगह, परिस्थिति, वातावरण, धन, मौसम, समय, यातायात, जन्म कुंडली, ये प्रकृति, ये ब्रह्मांड, ये कायनात, सभी कुछ हमारे अनुकूल है.
हम कृपाशाली हैं, हम भाग्यशाली हैं, हम कृपाशाली हैं, हम भाग्यशाली हैं. हम पर नारायण की असीम कृपा है, असीम कृपा है, असीम. हे प्रभु, आपका धन्यवाद है जीवन में सातों सुख देने के लिए. हे प्रभु, आपका धन्यवाद है आजीवन स्वस्थ रहने का वरदान देने के लिए. इसलिए हम पूर्ण रूप से स्वस्थ है, स्वस्थ है, स्वस्थ है. हमारा चित्त शांत और प्रसन्न है, हम खुश और संतुष्ट है. ह्या सगळ्या भावना आपल्यामध्ये प्रवाहित झालेल्या आहेत. आणि माझी आत्मा शक्तिशाली आत्मा आहे, शक्तिशाली आत्मा आहे, सतयुगी आत्मा आहे, सतयुगी आत्मा आहे, प्रेम, आनंद आणि शांतीने परिपूर्ण आहे. ह्या सगळ्या भावना आपल्यामध्ये प्रवाहित होत आहेत. आणि आपले दोन्ही
ध्यानाचे एकमेव ध्येय असलेल्या प्रकाशमय स्वरूपाशी जेव्हा साधक एकरूप होतो आणि स्वतःची प्रतिमा शून्यमय पाहतो, त्याला ध्यान म्हणतात.
आपले दोन्ही हात वर घेत ज्या सकारात्मक भावनेने आपण हे सगळे प्राणायाम केलेले आहे आणि आसनं केलेले होते, ते आज केलेले नाही पण रोज करतो. दोन्ही हात वर घेत जी ऊर्जा तयार होते ते घर्षण करायचं आहे आणि ती ऊर्जा आपल्या डोळ्यांवर ठेवत आपण डोळे हळूहळू उघडायचे. जो आपला व्याधीग्रस्त भाग असेल शरीराचा, त्या भागावर आपली ती ऊर्जा आपण फिरवून घ्यायची आहे आणि आपण आपला
भारत माता की, भारत माता की. करे योग, करे योग.
आपल्या वेळात वेळ काढून, सकाळचा जो आपला वेळ असतो तो अति महत्वाचा असतो, तो वेळात वेळ काढून जे सगळे इथे आले, प्रत्येकांचं जे पाहुणे आपले गडचिरोलीवरनं आले किंवा प्रत्येक क्लासच्या आरमोरीतल्या सगळ्या क्लासचे जे आले आहेत त्यांचंही आणि आपले नगरसेवक साहेब त्यांचं सुद्धा आणि मॅडम राजश्री ताऊ राजश्री ताई आणि अन्य सगळ्या लोकांचा मी इथे भरभरून धन्यवाद मानते, स्वागत केलेलं आहे.
ठीक आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.